हाय फ्रेंड्स, रुपाली पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे तुरीच्या डाळीचा डाळ कांदा. तर त्यासाठी मी ही तुरीची डाळ घेतलेली आहे आणि ती जरा अर्धवट अशी शिजवून घेतलेली आहे, बघू शकताय तुम्ही. आता आपण याचा डाळ कांदा बनवणार आहोत. तर ही अर्धवट शिजवलेली डाळ आता आपण फोडणी घालणार आहोत. तर बघूयात आपण. हे बघा, कढई गरम झालेली आहे आपली, बघू शकताय. आता आपण तेल घालून घेऊयात. साधारण एक ते दीड पळी तेल घालायचं, बघू शकताय. हा डाळ कांदा तुम्ही डब्याला सुद्धा देऊ शकता, तर छान ऑप्शन आहे. त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो. तर हे बघा, आपलं तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण अर्धा चमचा मोहरी घालून घेऊयात. मोहरी छान तडतडली म्हणजे जिरे घालायचे अर्धा चमचा, एक हिरवी मिरची आणि कांदा घातलेला आहे, बघू शकता. आता पाव चमचा हळद घालूयात आणि काळं तिखट घालायचं. घरगुती काळा मसाला आहे हा, घरगुती काळं तिखट. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि उगीच थोडंसं लाल तिखट घालायचं, याने आपल्या डाळ कांद्याला छान कलर येतो, बघू शकता. अगदी झटपट होणारी, घरच्या साहित्यात होणारी, काही वेगळे मसाले वगैरे काही घालायची गरज नाहीये. अगदी झटपट हा डाळ कांदा तयार होतो आणि खायला पण छान लागतो. आणि हे बघा, आता ही तुरीची डाळ शिजवून घेतलेली होती, ती घालून घेते मी. ते तर मीठ घालून घेऊयात. टाकून मी शि-, शिजवून घेते. हे बघा, झाकण टाकून एक दहा मिनिटं झाले, आपली डाळ शिजली का बघूयात आपण.
डाळ कांदा आपला छान तयार झालेला आहे, बघू शकता मस्त डाळ पण ओके झाली. कसा वाटला तुरीच्या डाळीचा डाळ कांदा मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा रुपाली पाककलेला आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि मला प्रेरणा मिळेल नवनवीन रेसिपी बनवण्यासाठी. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप thank you.